नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या योजनेअंतर्गत विधानसभेत विधेयक मांडलं गेलेलं आहे. ते विधेयक आणि त्या विधेयकामध्ये योजनेचा तप तपशील सांगण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणत्या योजना राबवण्यात येणार आहेत हे मांडण्यात आलेलं आहे. तर कोणासाठी या योजना राहतील, या योजना अटी कोणकोणत्या आहेत, काय नक्की यात सांगितलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासन राजपत्र, महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके. महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेली आलेली का खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. तो तात्काळ अंमलनात अंमलना अंमलात येईल. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच, जुलै पंधरा दोन हजार पंचवीस. व्याख्या: इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. तर ज्यांचं पासष्ट वय वर्षापेक्षा अधिक वय आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा त्व त्वरित उपलब्ध करून देईल. तर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन. तर ज्येष्ठ नागरिकांना सात हजार रुपये हे महिन्याला मानधन हे मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास पाच लाख रुपयांपर्यंत पर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. नंतर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये पंधरा हजारपर्यंत अनुदान. नंतर ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. नंतर ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन तो जारी करण्यात येईल. नंतर महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच, जुलै पंधरा दोन हजार पंचवीस. उद्देश व कारणे यांचे निवेदन. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हाल हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत.
वृद्धपका वृद्धपकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्मान व वंदना वंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटा तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय वर्ष वय असलेल्या पुरुष प्रवाशांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिलेली दिली आहे. राज्य परिवहन मंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्षे पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. तर हे विधानसभेत विधानभवनामध्ये हे विधेयक डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांनी मांडलेलं आहे. नंतर वित्तीय ज्ञापन. विधेयकाच्या खंड तीन अन्वये वयाची पासष्ट वर्षे पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये आर्थिक सहाय्य, पाच लाख रुपयांपर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजारपर्यंत अनुदान, तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आलेली आहे तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयीसुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवृत आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीत या अधिनियमाच्या अधिनियम अधिनियमितीवर वरील खर्च नमूद करणे शक्य नाही. तर हे विधेयक जितेंद्र भोळे, सचिव एक, महाराष्ट्र विधानसभा यांनी मांडलं आहे. तर याला मंजुरी मिळाल्यानंतर आपणाला अटी शर्ती कळतील. नंतर या याचा जी आर वगैरे येईल आणि जी आर आल्यानंतर ही योजना चालू होईल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. इतर नागरिकांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.